भारतीय जनता पार्टी पनवेल शहराचे उपाध्यक्ष आणि सखी महिला मंडळाचे संस्थापक प्रीतम उर्फ पिंट्या म्हात्रे यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही दिवाळीच्या निमित्ताने सुगंधी उटण्याचे वाटप करण्यात आले. सलग तीन वर्षे हा उपक्रम यशस्वीरित्या पार पाडल्यावर यंदाचे हे चौथे वर्ष असून या उपक्रमाचा शुभारंभ शुक्रवारी आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आला. या उपक्रमासोबतच प्रीतम म्हात्रे यांनी दिवाळीच्या पार्श्वभूमीवर घरगुती रांगोळी स्पर्धा, रिलीज स्पर्धा तसेच महिलांसाठी आणि मुलांसाठी विविध सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. समाजातील विविध घटकांना एकत्र आणून आनंद आणि स्नेहाचे वातावरण निर्माण करणे हा या उपक्रमाचा मुख्य हेतू असल्याचे म्हात्रे यांनी सांगितले. या प्रसंगी आमदार प्रशांत ठाकूर म्हणाले की, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे कर्मयोगी म्हणून देशसेवेसाठी झटत आहेत. ते स्वतः दिवाळी आपल्या सैनिकांसोबत सीमेवर साजरी करतात. हा त्यांचा सेवाभाव आपल्यासाठी प्रेरणादायी आहे. त्यांच्याच आदर्शावर कार्यकर्त्यांनी समाजात जाऊन लोकांशी दिवाळी साजरी करावी हे अत्यंत स्तुत्य आहे. प्रीतम म्हात्रे यांनी या माध्यमातून समाजासाठी एक चांगला आदर्श निर्माण केला आहे. त्यांच्या या उपक्रमाला माझ्या शुभेच्छा आहेत. कार्यक्रमाला प्रभाग क्रमांक अठराचे अध्यक्ष महेश सरदेसाई, सुधीर देसाई, माजी नगरसेविका नीता माळी, शहर मंडळ चिटणीस संजीवनी किल्ला, सचिन नागझारे, सखी महिला मंडळ अध्यक्षा रिया म्हात्रे, जोशना माळी, प्रीती निसार, सचिन शाह, पूर्वी निसार, अरविंद गाला, कृपा गाला, मनीषा गाला यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
पार्टीचे पनवेल शहराचे उपाध्यक्ष आणि सखी महिला मंडळाचे संस्थापक श्री प्रीतम म्हात्रे यांच्या माध्यमातून या दिवाळीच्या निमित्तानं आपणा सर्वांच्यासाठी सुगंधित असं उटणं हे आपल्या सर्वांसाठी देण्यात येत आहे. आणि या निमित्तानं त्यांनी घरगुती रांगोळी स्पर्धा, दिवाळी रील स्पर्धा अशा विविध स्पर्धांचं आयोजन हे केलेलं आहे. मी या निमित्तानं प्रीतम म्हात्रे आणि सौ रिया प्रीतम म्हात्रे यांना आणि त्यांच्या बरोबरीनं सर्व आमच्या कार्यकर्त्या सहकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे एका कर्मयोग्याप्रमाणे जीवन जगतात आणि त्यामुळे सातत्यानं समाजाची सेवा करणं हे व्रत असल्यासारखं ते करत राहतात. आणि मग दिवाळीच्या निमित्तानं देखील ही दिवाळी आपल्या घरी साजरी न करता सीमारेषेवरती जाऊन सैनिकांच्या सोबत ही दिवाळी साजरी केली जाते. त्यांचाच आदर्श घेत भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते लोकांमध्ये जाऊन या अशा पद्धतीचं नियोजन करतायत आणि लोकांपर्यंत या दिवाळीचा आनंद पसरवण्याचं काम करतायत, याचा मला आनंद आहे. मी सुद्धा या निमित्तानं प्रीतम म्हात्रे आणि त्यांच्या परिवाराला आणि भारतीय जनता पार्टीच्या आमच्या प्रभाग क्रमांक अठराच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. दिवाळी आपणा सर्वांना सुखाची, समृद्धीची आणि भरभराटीची जावो अशी शुभेच्छा. धन्यवाद.